सगळे माळघर ग्रामस्थ, आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने सगळे गावकरी माळघर आज पहिल्या वर्षी जो आपला कार्यक्रम आज प्राणप्रतिष्ठा सोहळा या निमित्ताने आयोजित केलं. सगळे ग्रामस्थ, महिला मंडळ, बालगोपाळ आणि महाप्रसादाचा लाभ घेतला सगळे ग्रामस्थ महिलांनी. आणि त्याचबरोबर आता रॅलीचा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. तरी मी एवढेच बोलून सदनाला मी विनंती करतो, थोडंसं त्यांनी बोलावं.
आज या माळघर गावामध्ये बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येतील भव्य राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने छोटासा कार्यक्रम हा माळघर गावात साजरा करण्यात आला. त्यामध्ये संपूर्ण गावाने बाया ब- महिला मंडळ आणि ग्रामस्थ यांनी मिळून सगळ्यात आनंदात आणि उत्साहात हा कार्यक्रम पार पाडला. एवढेच मी दोन शब्द व्यक्त करतो.
ओके, चल. हॅलो, आलेल्या पाहुण्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. सगळ्या महिला मंडळ, बाल बालगोपाळ यांनी कृपया करून इथे जमायचं आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय कृपया करून कोणी जाऊ नका, सगळ्याला विनंती आहे. आजूबाजूला बसलेले सगळे ग्रामस्थ, बालगोपाळ कृपया करून लवकरात लवकर इथं महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे, ही सगळ्यांना विनंती. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. चला हॉल समोरचे ग्रामस्थ चला.
पाठीमागे.